मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की बिग बॉसचा मागचा सीझन तर खूपच गाजलेला आहे बिगबॉस मराठीचा. आता बिगबॉस मराठीचा सहावा सीझन येतोय, तर त्या सहाव्या सीझनमध्ये कसं काय गाजवलं जाणार आहे प्रत्येक गोष्टी ते नक्कीच बघा. आणि आपले रितेश भाऊ आपल्याबरोबर आहे ह्या बिग बॉसमध्येही. आणि नवीन नवीन कोण कोण कलाकार लोक त्याच्यामध्ये भरलेले आहे ते आपल्याला पूर्ण धुमाकूळ घालताना दिसणार आहे ह्यावेळेस. आणि सगळं काही नवीन काहीच असणार आहे. तर ह्या ताईचा व्हिडिओ नक्की सगळ्यांनी बघा. म्हणजे ह्या ताईचे व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला भेटेल की कोण कोण असणार आहे, कोण कोण नाही. माझा तर व्हिडिओ आहे शॉर्ट, पण ते त्याबरोबर हा मोठा लाँग व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल की कोण कोण त्याच्यामध्ये कलाकार लोक असणार आहे, काय काय होणार आहे, किती धमाल मजा येणार आहे. आपण नक्की बिगबॉस मराठीला तर बघा. डॅनी पंडित पण आहे ह्याच्यामध्ये आणि तो तर बाबा खूपच हस.